रोल बाब्या.
आता तू इथेच थांब, आम्ही चाललो घरी.
बाय. डिन डिन. अरे वा तर पा.
नाचून दाखव बरं. हा. तुला कोणती भाजी आवडते शंभू?
नाही नाही,
आ, नीट सांग. गिलके.
गिलकी. चला दुसरी पंगत बसलेली आहे. हाय हॅलो नमस्कार, मी काजल journey with vedankurमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आज व्हिडिओला आला नाही, म्हणजे व्हिडिओला सुट्टी होती, कारण हे बघा आमच्या घरासमोर चाललेला आहे भागवत सप्ताह आणि आज शुक्रवार आहे आणि आमच्याकडे असतं मागातलं गोड ताट.
प्याजी प्याजी आहे म्हणून काही सगळं करू द्या.
साडीला लावायचं साडी साडी साडी.
नको रे बाबा, साडी खराब आहे.
टमाटर पा.
आपणच हात धुवून टाकू. चला चला, हात धुवून टाकू. चला हा
अरे लावला साडीला हात.
चला करा, ठेवून घ्या.
ज्यूस करतोय तो टमाट्याचा.
त्याने अर्धा टमाटा थोडा फोडला, तो अर्धा झाला होता. असं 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 अगदी वाटी तयार केली, वाटी.
हो, कोरला त्याने. मी डोकं केलं आणि मग काढलं सगळं. आणि त्या वाटीत पेल्यात भरला म्हणे,
आणि नंतर मग सगळे असे तुकडे करणं लावले.
आणि पेल्यात भरतो बेटा, तुकडे जे करतो ना बाबा, पेल्यात भरून.
ऐ
हात जातो पण खात नाही, ठेवून द्यायचं.
आत्ता स्वच्छ केलं होतं पोंग का ग चटाक.
पसारा किंवा घाण होती आहे त्याच्या डोक्यात, तो काही ना काही शोध लावतोय, ही क्युरियासिटी आहे.
नाही, त्याच्या डोक्यात त्याची आयडिया चालू ना. हा करतोय हो.
ए बाय बाय बा काऊन
आणि टीव्ही समोर एकदा बसवून दिला डोळा.
मला टमाटर आवडला नाही का, बंद करतो बरं का.
गाईज बघा आता हरिपाठ चाललेला आहे आणि शंभूचे पप्पा आणि शंभू दोघं जण गेलेले. आपण ते नेहमी गाणं नाही म्हणत का, एक पाहतो तो एक विहिरीची वाट, त्या गाण्यावरून त्यांनी आता ज्ञानोबा माऊली तुकारामचं गाणं म्हटलं. शंभूबा आपला बसून गेला पहा खाली आपला हुशार. ही प्रियांशी नाचेल बरं का, आता त्या दिवशी नाचली होती.
नाचायचं कसं कसं नाचतो शंभू? नाचून दाखव बरं. हा. हे बाय, आई कशी करते बघ. इकडे नाचा, इथे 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 नाचा, इथे पुढे. हा, नाचा.
हाय करून दे बेटा सगळ्यांना. हाय. सो <clears throat> Bhagwat सप्ताह चालू आहे आमच्या इथे, तुम्हाला आता माहितीच आहे. आणि जाण्याची सुद्धा गरज नाही आहे, घरी बसल्या बसल्या सुद्धा व्यवस्थित ऐकायला येतं. मात्र आम्ही जातो, आई आणि पप्पा गेले, मी मोठ्या उत्साहाने जाते. हा जर जागा असेल तर याला घेऊन जाते, पण याला नेणं म्हणजे काय, मला बाहेरच बसावं लागतं, ऐकता येत नाही. आणि आज तर मी अक्षरशः विचार केला की आपण जायलाच नको, कारण हा तिथे इतकी बडबड करतो, इतकी बडबड करतो.
काय ऐकू दे,
आणि याच्यावर आपण एखादा शब्द बोललो की अरे शंभू जाऊ नको, इकडे करू नको, तसं लगेच बायका म्हणता बोललं का बोललं का आम्हाला ऐकायचं आहे.
काय ऐकू दे, काय ऐकू दे.
अशामुळे घरी बसायचं आणि घरूनच ऐकायचं. आणि हरिपाठ चालला होता, मात्र हरिपाठाला आमचा शंभू गेला होता बरं का. आहे आमच्याकडे शुक्रवार आणि गोडाचं ताट असतं. आई गेलेले आहे सकाळपासून बाबांकडे, म्हणजे दुपारी गेल्या बाबांकडे. आणि आता आम्ही आवपोळी खाणार आहे. शंभू खाणार आहेस ना?
काय खाणार आहे तू?
आवपोळी
काय खाणार आहे सांग, काय खाणार आहे?
जेवण करणार आहे.
जेवण खाणार.
शंभू मामा कुठे गेला?
कुठे गेला मामा?
ऑफिस. आणि मामाची काय असते? ड्युटी.
ड्युटी.
हे आम्ही नवीन शब्द शिकलोय की मामा गेला ऑफिसला आणि त्याची ड्युटी असते म्हणून. शंभू. आणि शंभूची आवडती भाजी कोणती?
आता तू काय खाणार आहे?
शंभू कोणती भाजी आवडते तुला? पहिले भाजी कोणती आवडते सांगून दे.
हा, कोणती भाजी आवडते सांग
हा नाही नाही,
तुला, कोणती भाजी आवडते शंभू? आ, नीट सांग. गिलके.
गिलके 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 बरं का, आमची आवडती भाजी गिलके. गिलके आम्हाला प्रचंड आवडते गिलक्याची भाजी आहे ना बेतू.
आता काय करणार आहे आपण?
आता आवपोळी खाणार आहे म्हणा. सो चला हेच बघा, डेअरी मिल्क माझी सिल्क राहिली होती खायची. शंभूच्या पप्पाने काय सांगितलं त्याला, कशाचं आहे म्हणे हे माहिती का?
उपासाचं आहे ते आपला नाही, उपासाच उपास असतो ना त्या दिवशी. काय
बरं देणार आहे तुला, थोडीशी देणार आहे. आणि सिल्क फोडलीच नव्हती, व्हॅलेंटाईन डेला दिली. आत्ता एक बाईट मी यातलं खाल्लं आहे. आणि चला शंभूच्या पप्पाला द्यावं लागेल मला. हो गाईस, चला आता आम्ही तयार झालेलो आहोत. आबोली आणि पप्पा गेले होते बाहेर केळीची पानं आणायला, कारण सगळेजण असतो त्यामुळे केळीचा पुठ्ठाच लागतो आम्हाला सगळ्यांना.
काय कुठे ठेवलंय?
चलायचं का मग घरी? आम्ही चाललो आता. कुठे चाललो आहे सांग सगळ्यांना. बाबाजीकडे चाललो आम्ही. बघा शंभूसाठी पाणी बॉटल सगळं घेतले. चला आबू दिसते आबू.
नाही, आता आजी, आजी आजी घेते ना.
आजी घेते.
स्वप्ने स्वप्ने
ये. आला आला ये. शहाणा आहे राजा.
हे बघ बाबा.
<laughs> झाला का सगळा स्वयंपाक? स्वयंपाक झालेला आहे.
बाबा बसले तर देवाजवळ थांबले थोडे बाहेर.
हां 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 पुरणपोळी आणि खीर असते आणि वालाच्या शेंगांची भाजी, गूळ. तो गूळ आहे बरं का, असं वाटेल की काय.
बघ रंगपान कसा आहे.
हां तेच म्हटलं, तो गूळ आहे. ती खीर करायची असते, पुरणपोळी, वालाच्या शेंगांची भाजी, साध्या पोळ्या पूर्ण.
साध्या पोळ्या, पुरणाच्या पोळ्या,
मात्र आज पोळ्यांना तूप तेल काहीच लावायचं नसतं आणि खाताना तुम्ही लावू शकता, पण करताना नसतं लावायचं तूप तेल.
नारळ.
आणि ते आहेत नारळ. जेवताना मी तुम्हाला सगळं दाखवेलच. आणि सगळा स्वयंपाक झाला आहे आईचा. आमचं सगळं मोठ्या घरी असतं, त्यामुळे आम्ही आत्ता आलो आहे.
काय म्हणे पिंपळाची आजी, शाहूनगरची आजी, हे असंच म्हणतात पोरं.
हा. हा ते आजी. काय
शाहूनगरची आजी, पिंपळाची आजी.
पिंपळाची आजी.
आहेच म्हणे दादा पपई, आजी पपई.
नाही, काही दिवसाने म्हणेल व्यवस्थित, अजून कळत नाही म्हणून.
अजून तो लहान आहे.
हा, त्यामुळे पुढे मोठा झाला ना थोडा की चांगला म्हणेल.
सगळ्यांची नावं घेईल बरं.
हो, घेईल, व्यवस्थित घेईल.
आता तो लहान.
अजून कळत नाही म्हणून.
हा.
बसा आता जेवायला.
साय दिली नाही माझ्या भावाला, भावाला साय नाही दिली.
हा, हे पाहून घ्या.
ए ए
आता सगळे आधी माणसांची पंगत जेवायला बसलेली आहे, त्यामुळे ह्या तिघे जण काकू आणि हे जण वाढून राहिलेले.
हो, साधं वेगळं काजलनी वाढलं ना.
चला, दुसरी पंगत बसलेली आहे. पुरणाची पोळी, ही खीर, ह्याच्यावरती गूळ टाकलाय, रंग वेगळा आहे हे. त्याच्यानंतर आहे नारळ, वालाच्या शेंगाची भाजी, दूध. आणि आता आम्ही सगळेजण बसतोय. बसा जेवायला.
जसा आता जेवायला बसलं की प्रत्येकाचा एक पातेलं ठेवावं लागत जाईल.
<laughs> हात धुवायला. हो, आज बैसा भले.
नाही, ते हॉटेलमध्ये नाही फुगत का?
काकू येत आहे आमच्या वंदना. बसतो आम्ही सगळे.
हॉटेलमध्ये नाही आणत का?
मी एक दिवस गेली,
अय माझी
पाहिजे ना तिथे गोपाळ.
एक दिवस गेली मी. हा काय करतो, बडबड करतो. मग बायका काय म्हणता, बोल नका, बोल नका. मग असं वाटतं जाऊ दे, आपल्या घरूच बरं आपण, नाही तर काय हा फार बदमाशी करतो वेडा.
मम्मी वाचू इकडे आपण ना.
गोपाळ कृष्ण बबी, रिंगा रिंगा रोजेस कर बरं. गोल गोल फिरून रिंगा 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 रोजेस.
पॉकेट फुल ऑफ
इथे ये. ए, ए बबलू, हसून दे पटकन. विचित्र.
शंभर बाहेर उभा राहा, जुजू करते, जुजू करते.
ए शंभू, ते ए, थांब, प्रियांशी ताईने कसं शिकवलं रे तुला नाचायला? देव एका पायाने लंगडा कसं शिकवलं तिने?
हा बर.
चालू द्या. डिडिन डिडिन. अरे वा, कसं करते आत
बाई बाबे शंभूराणी
वरती बघ गा.
वरती म्हणजे एकदम वरती.
शंभू मून म्हण, मून. शंभू, ए शंभू कुठे? <laughs> कोणी उतरवलं तुला यात? कोणी उतरवलं बाबे?
आता तू इथेच थांब, आम्ही चाललो घरी.
बाय.
बाय.
मला घ्या म्हण, घ्या.
कुठे?
हे बघ रे.
नको नको, रडून देईन, रडून देईन.
हवरे लागून बिगून जाईल डोक्याला रे.
बरं या, तुला कोणी उतरवलं यात? आप्पाने उतरवलं.
आप्पा नाही टाकलं ना.
माझी गुडी.
आता याच्यात टाक म्हणतो बघ तो.
त्यात पाणी आहे.
अंकुर सायकल.
पाणी तुझी तर मजाच आहे. सायकलवर बैस, घंटी वाजव.
तुला तुला कोणी काढलं बाहेर? तुला बाहेर कोणी काढलं?
काकाचे धन्नो.
थांब ग. तुला बाहेर कोणी काढलं? पप्पीचे मामा इथे.
आता सायकलवर बसायचं आहे का? आल्या.
मग काय त्याची पंत आहे.
नीट बस, नीट बस.
हे धरू नको शेजारी बेटा, याचा लोखंडी.
बापरे,
अगो बाई, पाहिले का? चालवा सायकल.
गँग गँग गँग.
अगं बाई, सायकल अशी गँग गँग चालते काही.
इथे बस. हा, हँडल धर.
शंभू, आईकडे बघ पटकन. नीट हसू नको.
हसू नको, नुसतं बघ.
हसायला कोणी सांगितलं? जा काकाला सांग वाजवायला.
नको तो, नको तो, जोर लावतोस.
हे बघ.
तुला जमत नाहीये
<laughs> हे बघ असं दाखव, हात हात दाखव.
नाही ना?
नको, जोर लागतो. नको नको नको.
मान खाली करतोय.
ही काय पपी आजी, पपी आजी बाय करा ना.
चला बाय बेटा.
पपया
पपई आजार राहिला ना.
पप्पा आता पपया आता राहून गेले ना, बाय करायचे.
बाय करायचं गेलं. चला.
चला बाय बाय
हो या.
बाबा येतो. सो गाईज, आज आमच्याकडे होतं गोडाचं ताट. तुमच्याकडे पण असतं का किंवा तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की सांगा. आणि घरी म्हणजे आज जे असतं गोडाचं ताट याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा किंवा तिखटाचा, तेलाचा वापर केला जात नाही. म्हणजे आता वालाच्या शेंगांची जी भाजी केली ना त्यात फक्त आलं आणि कोथिंबीर याचाच उपयोग झाला आणि भाजीला फोडणी ही तुपाची दिलेली असते. यात जिरं टाकायचं असतं, मोहरी टाकायची अजिबात नाही. तसंच पोळ्या करताना किंवा याला रोट म्हणतात, साधे रोट किंवा पुरणाचे रोट, तर हे करताना किंवा कणिक भिजवताना सुद्धा आपल्याला सवय असते तेलाचा वापर करणे. सो नंतर पुरणपोळी करताना आपण छान तव्यावरची करायची, सगळ्यांना आवडते, त्यामुळे त्यावरती भरपूर तूप टाकणे. मात्र हे माघ महिन्यातलं गोडाचं ताट जे असतं यात तुपाचा वापर बिलकुल केला जात नाही. सो असं हे असतं. आणि शेवटी प्रसाद तो प्रसाद असतो. अन्नाला, या नैवेद्याच्या अन्नाला वेगळ्याच प्रकारची एक चवसुद्धा असते. सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.